अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादा, तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जाऊ हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, प्रत्येक व्यक्तीला आयुष्यात प्रत्येक व्यक्तीला आपल्या स्वतःचं हक्काचं घर असावं वाटतं. मग त्याच्यासाठी आपण प्रयत्न कष्टही तितकंच केलं पाहिजे. असं नाही की आपण म्हणलं आणि ती गोष्ट होणार. त्यासाठी प्रयत्नही तितकेच आणि कष्टही तितकेच करावे लागत असतात. मग प्रत्येकाला तर वाटतं आपलं स्वतःचं हक्काचं घर असावं आणि त्याच्यासाठी धडपडही तेवढीच करत असती, प्रत्येक व्यक्ती करत असतात. मग बघा, आता काम केलं, कष्ट केलं तरच आपलं घराचं स्वप्न हे पूर्ण होत असतं. मग त्याच्याचबरोबर कामाबरोबर कष्टाबरोबर देवाची साथही असणं खूप महत्त्वाचं आहे. कारण बघा, प्रत्येक वेळेस बऱ्याच वेळेस काय होतं की आपण कोणतंही काम हाती घेतलेलं ते परिपूर्ण होत नाही. त्याच्यामध्ये अनेक अडथळे येत असतात, काही ना काही अडथळे येतात. त्याच्यामुळे आपण आपली जी इच्छा आहे, जी आपली का जे आपण काम करणार आहोत तर त्याच्यात अनेक अडथळे विघ्न येत असतात. तर ते विघ्न येऊ नये, अडथळे येऊ नये, त्यासाठी अशा कोणत्या सेवा करायच्या आहेत ते आज आपण जाणून घेणार आहोत. तर त्याआधी आपल्या चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. बघा, आता प्रत्येक नवरा बायकोचं स्वप्न असतं की आपलं स्वतःचं हक्काचं आपलं म्हणण्याचं घर असावं, आपल्या स्वकष्टाने ते उभं केलेलं असावं आणि त्या घरामध्ये काय कोणती शोची वस्तू ठेवायची, कुठे काय ठेवायचं, त्या घराची रचना कशी करायची, सर्व काही आपल्या मनानुसार आपल्या इच्छेनुसार व्हावं असं वाटत असतं. तर त्याच्यासाठी काय करायचं आहे, त्याच्यासाठी नवरा बायकोला कष्टही तितकंच करायचं आहे. कारण कोणत्याही यशाला कष्टाशिवाय पर्याय नसतो. पण त्याचबरोबर तुम्हाला काय करायचं आहे, अशी आपल्या स्वामी महाराजांची सेवाही त्याचप्रमाणे आपल्याला करायची आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या म्हणजे तुमच्या घराजवळ म्हणा, तुमच्या गावामध्ये, सिटीमध्ये जेथेही स्वामी महाराजांचं केंद्र आहे, मठ आहे, मंदिर आहे, तेथे तुम्हाला जायचं आहे. नवरा बायकोने तुम्हाला केंद्रात जायचं आहे आणि जाताना सोबतच नारळ, खडीसाखर आणि फूल तुम्हाला घेऊन जायचं आहे. आणि केंद्रात गेल्यानंतर स्वामी महाराजांसमोर तुम्हाला दोघांना जोडीने बसून स्वामी महाराजांना तुमची जी काही इच्छा आहे, तुमचं स्वतःचं हक्काचं घर होण्यासाठी बघा, स्वामी महाराजांना तुम्हाला काय म्हणायचं आहे की हे स्वामी माऊली, तुमच्या कृपेने आमचं स्वतःचं हक्काचं घर आम्हाला व्हावं वाटतं, त्याच्यासाठी आमचे प्रयत्नही चालू आहेत आणि कष्टही चालू आहेत, पण त्याच्यामध्ये जे काही अडथळे येत आहेत, जे काही विघ्न येत आहेत, ते त्याला ते अडथळे ते विघ्न नाहीसे व्हावे आणि त्याच्यातून त्या अडथळ्याचं विघ्नाचं निवारण करा, त्याच्यातून आम्हाला मार्ग दाखवा. आम्हाला स्वतःचं हक्काचं घर होण्यासाठी जे काही अडथळे येत आहेत तर ते दूर होऊ द्या आणि आमच्या प्रयत्नाला साथ द्या, एवढं स्वामी महाराजांना म्हणायचं आहे. आणि ते श्रीफळ आणि नारळ तुम्हाला तेथे ठेवून नंतर घरी यायचं आहे. आता मग केंद्रात हे झाल्यानंतर घरी आल्यानंतर तुम्हाला कोणती सेवा करायची आहे? केंद्रात तर तुम्ही नारळ आणि खडीसाखर फूल ठेवून तर तुम्ही स्वामी महाराजांना तुमची जे काही अडथळे आहेत त्याचं निवारण सांग म्हणजे निवारण करा म्हणून असं सांगितलेलं आहे. तर घरी आल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, प्रत्येक महिन्याला गुरुचरित्राचं एक पारायण तुम्हाला करायचं आहे. बघा, महिन्यातील प्रत्येक महिन्याला तुम्हाला एक गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे. जोपर्यंत तुमची घराची इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत तुम्हाला गुरुचरित्राचं प्रत्येक महिन्याला एक पारायण करायचं. त्याचबरोबर व्यंकटेश स्तोत्र रोज दोन वेळा वाचायचे आहे. घरात कोणीही वाचा, बघा तुम्ही घरातील सर्व व्यक्तींनीही व्यंकटेश स्तोत्र जर वाचलं तरीही चालतं. दररोज दोन वेळा तुम्हाला हे वाचायचे आहे. त्याचबरोबर स्त्रीसूक्त पुरुष सूक्त रोज वाचायचं. बघा, तुमच्या घरामध्ये स्त्रीसूक्त आणि पुरुष सूक्त दररोज तुम्ही वाचायचं. सोबतच आता हे कोणी तुमच्या घरातील प्रत्येक व्यक्तीने वाचलं, सर्वांनी जर वाचलं तर अतिउत्तमच असणार आहे. तर तुम्हाला या सेवा करायच्या आहेत दररोज, म्हणजे महिन्याला एक गुरुचरित्र पारायण, व्यंकटेश स्तोत्र रोज दोन वेळा वाचायचं आहे. त्याचबरोबर स्त्रीसूक्त आणि पुरुष सूक्त रोज तुम्हा तुमच्या घरामध्ये वाचायचं आहे किंवा यूट्यूबला तुम्ही लावूनसुद्धा देऊ शकता. तर याचबरोबर तुम्हाला याच सर्व सेवासोबतच तुम्हाला कष्ट आणि मेहनत ही तितकीच करायची आहे. कारण तुम्ही जर कष्ट केलं तरच तुमच्याकडे पैसा येणार आहे, मेहनत केली तरच तुमच्याकडे पैसा येणार आहे आणि पैसा आल्यानंतरच तुमचं घराचं स्वप्न हे पूर्ण होणार आहे. असं नाही की तुम्ही ही सेवा केली म्हणून तुमचं हक्काचं घर होणार आहे, असं नाही. कारण कष्टाला आणि कष्ट केल्याशिवाय कोणत्याच यशाला पर्याय नसतो. तर तुम्ही कष्ट केलं आणि स्वामी महाराजांची जर साथ तुमच्यासोबत असेल तर तुमच्या कष्टाला नक्की फळ मिळणार म्हणजे मिळणार. स्वामी महाराज तुमची ही इच्छा पूर्ण पूर्ण करणार म्हणजे करणारच. कारण कष्टासोबतच देवाचा देवाची ही साथ असणे तितकंच महत्त्वाचे असते. तर तुम्ही ही स्वामी महाराजांची सेवा केली, स्वामी महाराजांना ही विनंती केली की तुमचं हक्काचं घर होण्यासाठी जी काही अडचण, जी काही अडथळे येत आहेत त्याचं निवारण करा स्वामी महाराज, त्या त्याच्यातून आम्हाला मार्ग दाखवा, आणि तुमची साथ ही नेहमी आमच्यासोबत राहू द्या असं जर तुम्ही स्वामी महाराजांना म्हणलात केंद्रात जाऊन तर नक्कीच तुमचं हे देखील स्वप्न पूर्ण होणार आणि तुमचं हक्काचं घर हे लवकरात लवकर होणार. तर अशी आपल्याला स्वतःचं हक्काचं घर होण्यासाठी अशी स्वामी महाराजांना प्रार्थना करायची आहे आणि नक्कीच तुम्हाला याचा छान असा रिझल्ट पण स्वामी माऊली देतातच. तर चला मग आजची होती अशी सेवा. आजची सेवा जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलला नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटू पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.